तर या ठिकाणी खूप मासे मिळाले आहेत. अथर्व भाईजे, या ठिकाणी दोन शब्द सांगा मित्रांना आपल्या, काय सांगाल?
1 2
बास, मी पण खुश.
<laughs> No, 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 no.
विहीर पाहायला मिळत आहे, विहीर एक नंबर आहे. अरे अबो अबो केवढा, अबो बाप रे, अबो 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 केवढा आहे.
म्या अबो केवढा आहे. अरे समर म्या खवले.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो संध्याकाळची वेळ आहे, 5 वाजून गेले आहेत आणि आपण जात आहोत मासे पकडण्यासाठी. तर आज आपल्यासोबत आहेत, पाहू शकता दोन कार्टून आहेत. इकडे बघा, हे हाय करा, नाव सांगा.
हाय हाय,
इकडे आहे अथर्व, इकडे आहे समर. त्यांच्या हातामध्ये पाहू शकता काय आहे, गल आहे. आणि गल घेऊन आपण जाणार आहोत मासे पकडण्यासाठी. तर संध्याकाळचा व्ह्यू पाहू शकता गावाकडचा. तर चला पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय पाहायला मिळते. दोघांच्या सेपरेट गल आहेत. हे गल दाखव, पाहू शकता गल कशा प्रकारे आहे. इकडे दाखव, इकडे तर समोर तुम्ही दाखव, पाहू शकता जी गल, गल कुठे आहे याला.
हाय,
आणि इथं आहे सारणी.
ते बघ ते बघ ते बघ याला.
इथे इथे पकडायचे या सारणीला. आणि अथर्व काय आणलंय दाखव.
पीठ आहे, पीठ गव्हाचं.
पीठ, कसलं पीठ? गव्हाचं पीठ आणलंय पाहू शकता. आणि अथर्वची गल आहे इकडे आणि गलीला लावत आहे. या ठिकाणी गव्हाचं पीठ आहे मळलेलं आहे पाहू शकता. गलीला अशा प्रकारे लावत आहे अथर्व. पाहूया मासे मिळतात काय. बोलायचं नसतं काय रे, सांगणार कधी. चला समर, ओके, कुठं आहेत मासे?
अब ह्याच्या आत एक गेला आहे.
मी तुमचा विषय काय माहिती आहे की मासा बारीक आहे, पीठ जरा बारीक लाव. पीठ आहे ना जास्त लावतोस तू.
एवढंच बस.
हां, त्याचं माशाचं तोंड त्याच्यात जायला पाहिजे ना. मग पीठ खाय काय पण झालं, जरा जरा खातात जातात.
इना नाही ते बघ, या बघ लावायला पाहिजे.
पीठ चांगलं आणलंस काय?
अरे पीठ काय बनवलं माहिती मी विचार समोरला. समोर पीठ कसं बनवतो मी?
कसं?
एकदम भारी.
एकदम भारी.
सगळी आता तिकडे गेली असती.
आपला एक भेटायला मुश्किल आहे.
दाखव कसं लावलंय,
तो मेन मासा तर लपला आहे रे, तो हा समजूतदार आहे.
दाखव.
कसा मासा आहे?
पीठ लावता येतं ना. गलीन किती मासे पकडले आतापर्यंत? एक पण नाही.
मी जास्त पकडले.
मग काय तुझ्याकडे करून फायदा नाही. तू किती पकडले? तू किती मासे पकडले गलीन?
मी लय पकडले.
लय म्हणजे किती?
20 एक.
20 एक म्हणजे हाय. प्रकारे मासे पकडल्याचं जुगाड या ठिकाणी झालेलं आहे. भरपूर सारे मासे भेटले आहेत. काय सांगाल तर काय सांगाल मासे पकडल्याबद्दल?
काय नाही.
पिशवी फाटली, पिशवी फाटली एवढंच सांगू शकतात. 101 मासे भेटले होते पण पिशवी फाटली आणि मासे परत पाण्यात गेले आहेत. अशा प्रकारे दोघंजण आलेले आहेत.
कोणी पिशवी आणली?
ही फाटकी पिशवी कुणी आणली होती रे समर?
ती कुणी आणली होती? मी नव्हती आणली.
तूच आणली होतीस. तिकडे हा रोड गेला आहे माखजनला आणि या रोडच्या उजव्या साईडला इथे नवीनच विहीर झाली आहे. इकडे सारणी आली आहे. ज्या सारणीला मासे पकडत होतो ती सारणी इकडे पाहू शकता. हे दोघंजण आले आहेत आणि तिकडेच विहीर आहे. चला पाहूया विहीरमध्ये पाणी किती आहे. इकडे नवीन विहीर बांधण्यात आलेली आहे. शुभम घडसे आहे त्याची विहीर आहे आणि हे मासेवाले पाहू शकता. तर या ठिकाणी खूप मासे मिळाले आहेत. अथर्व भाईजे या ठिकाणी दोन शब्द सांगा मित्रांना आपल्या, काय सांगाल?
1 2
बास, मी पण खुश.
<laughs> No, no, no.
1 आणि 2. आणि इकडे आहे विहीर. चला आपण विहीर पाहूया.
पाणी जिरलं.
आणि संध्याकाळची वेळ आहे आणि इकडे भात लावणी पाहू शकता कशा प्रकारे झालेली आहे. भात लावून झाले आहे, 15-20 दिवस झाले असतील. चला. आणि बापरे विहीर, अरे विहीर बघ,
अरे म्हणजे हे पाणी विहिरीच्याच प्यायला लेवलला आहे. हे बघ, हे बघ समोर मासे.
बाहेर पण पाणी, आतमध्ये पण पाणी. थांब, तिकडे जाऊ नको, दलदल दलदल आहे.
दलदल आहे.
मग पाणी बघ, जाऊ नको, अडकशील.
होय झालंय बघ कसं ते.
वरती पाणी आहे ना जमिनीवर, त्याच लेवलला आतमध्ये पाणी आहे. अरे बाप रे, एक नंबर रे.
अमे मोठे आहेत ना चंद्र मासे पण.
तुम्हाला मासे दिसतात, विहीर काय दिसत नाही तुम्हाला.
अर्धे गेले.
ते बघ तिकडे गेले आधी आला.
आ शपथ.
दाखव रे.
तो तो तो.
होय मोठा आहे तो. पकड दगड उचल काय नाही
अरे करंगले एवढे मासे मोठे.
मग तेवढेच मोठे बस.
बस बस. आणि या काय सांगाल या विहिरीबद्दल अथर्व भाईजे?
नाही काय
काय नाही सांगू शकत.
पीठ होतं पकडू.
तुम्ही माशावर आले. समर, विहिरीत एवढं पाणी आहे, काय सांगशील दोन शब्द?
एक दोन समोर दलदल आहे त्याला.
एक दोन. आणि गावाकडची विहीर इथे पाहायला मिळत आहे, एकदम फुल भरलेली.
ते आता समोर मासे इथेच राहतील, मासे जाणार नाही आता. कुठं
चला, हे मासे काय तुम्हाला भेटणार नाही आज, मग कधी?
आज नाही भेटणार, उद्या भेटेल.
उद्या भेटतील. चला, उद्या पण हीच, उद्या पण परिस्थिती हीच आहे.
हा माझं जरा इथं आले बघ ना, बघ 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 तेवढे ते.
चला चला, मासे भरपूर आहेत, तुम्हाला एकाला पकडता येत नाही काय नाही.
ए गल कुठं आहे ती गल घे.
गल घे.
कळेल.
तर फायनली मित्रांनो संध्याकाळची वेळ आहे आणि फायनली संध्याकाळ होतच आहे.
हो का मी
आणि इकडे दोघंजण पाहू शकता, अथर्व आहे, समर आहे. मासे पकडण्यासाठी आले होते, पण काय मासे भरपूर भेटले, पिशवी फाटली होती, त्यामुळे मासे पुन्हा पाण्यात गेले आहेत. आणि या ठिकाणी विहीर पाहायला मिळत आहे, विहीर एक नंबर आहे. अरे अबो अबो केवढा, अबो बाप रे, अबो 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 केवढा आहे.
म्या हा बघ केवढा आहे. अरे समर म्या खवले ते देवाचे.
हा अरे बाप रे, मासे बघ केवढा इथं, तेवढा हाता एवढा आहे,
हा बघ हा बघ. आयो एवढं आहे.
मोठा मासा इथं.
उचल उचल.
आणि आपण आता घरी जात होतो, पण इथे आपल्याला पाहायला मिळाला आहे मासा. हे पुढे जाऊ नको समोर.
एक नव्हे तर तीन चार असे मासे आहेत.
चार मासे आहेत मोठे, पण यांना पकडायचं कसं मोठा प्रश्न पडलाय.
हा बघ हा बघ हा बघ केवढा हा बघ विहिरीच्या बोटून.
कुठे गेला रे?
हा बघ हा बघ हा बघ.
अबो अबो मासा अबो,
काय करायचं गल टाकू येता खरोखर ती दलला म्हणजे तशी जाईल.
पण मोठा मासा भेटेल काय रे ह्याच्यात तुझ्या पिठात?
भेटला तर भेटेल, ई नवी ती.
हे पिठात नाही भेटणार रे, त्याला गांडूळ लागेल.
बघ मोठे मासे असणार आहेत हे.
तो बघ दोन जोडी आहे, जोडी जोडी गेली तिकडं.
एवन जोडी
विहिरीला पाणी एक नंबर आहे आणि मासा पण दोन भेटलेत, भेटलेत म्हणजे दिसलेत.
माशान
दोन मोठी साईज आहे माशांची, पण मासे पकडणारे दोन साईज आणलेत ना मी, हे छोटे छोटे आहेत. इकडे रोनाल्डो एक आहे, तिकडे समर आहे.
इकडनं पाठवू काय?
इकडे दलदलमध्ये पाय जातो यांचा.
हा बघ हा बघ तेवढा, हा बघ तेवढा खाऊ द्या बघ.
मोठा गेला रे, मोठा आहे.
समोर हातानच पकडायला हवी.
जोडी
दांडकं ते समोर दांडकं एवढी ना दादा. मासा बघ बघ हा बघ की दांडकं होतो.
दांडका आहे, काठी की मोठी.
मोठी तर समोर दांडकं मी पकडेल दांडकं नाही
हे काठी घाल डोक्यात तिच्या. एक एक नंबर आहे, एक नंबर.
दांडकं होत तर
मी येलो दांडकं नाही, काठी दांडकं.
समोर दे, समोर दे दे नाही दांडकं.
<laughs> No, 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 no.
Name name नीट धर, नेम धर.
पाय पण जाते तेवढी.
ए तिकडनं पाणी गडूल कर, दगड मारत ये, मासा इकडे येईल.
गडू नको, गडू ना, मी ऐकणार नाही गडूला.
गडूला ऐकत नाही.
इकडं आणूया काय? थांब थांब थांब. सुट्ट्याला गेले ना ते सांग. जय बघ
<laughs> No, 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 no.
लागला. गडूळ पाणी असणार आहे.
दांडका खाली मारलास का माशावर मारलास?
मासे पडतात बघ काय ते पाणी उपसूया काय?
अरे मासे पळत नाहीत, ते पोहतायत. तुम्ही पहा ना. हे अथर्व पुढं हो. दांडका वरती मारतोस पाण्यावर, खाली मार. नको नको नको, पुढे नको. अडकलास ना शेड आणायला लागेल घरातून ओरडायला. आता आता ये तिकडनं आला आलाय, आता येईल बघ इथं.
मग खड्डे नको.
नीट मारा, नियम आहे ना.
तू मारतोय.
हां,
अरे बघ इथं बघ.
2-3 मोठी मासे आहेत मित्रांनो. पाहूया या दोघांना मिळतात काय.
2-3 जाम आहे.
दोघं जण इकडे किंग आहेत मासे पकडण्यात.
समोर ती बारकी दुसरी काठी घे.
आतापर्यंत एकाला एक पण नाही मासे भेटलेत. तरी पाहूया, ही मोठी साईज भेटली तर वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे या ठिकाणी.
आमचा वर्ल्ड रेकॉर्ड, वर्ल्ड रेकॉर्ड.
आमच्या गावचा वर्ल्ड रेकॉर्ड आहे. पाहूया अथर्व भाईजी आणि समर मांडवकर या ठिकाणी, मांडरकर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत मासे पकडताना.
मांडरकर. हा बघ बघ बघ. जायचं आहे दगडी जाय समोर. ये. दगडी जाय, दगडी जाय. बारक आहे एवढा. नीट दांडकं धरून ठेव.
पाहूया इथं दगडीत मासा आलाय, यांना मिळतो काय. एकदम हौशी कलाकार आहेत मासे पकडणारे.
कुठं? नाही दिसला मला आता.
दिसला? ए तिकडे नीट पकड, जाय खाली ढेंगा खालून.
इकडे नीट पकड, नाही ढेंगा खाऊन तुझ्या.
पाय ठेवलाय.
इकडं आहे ना, इकडं.
हा ते बघ शेपटी दिसली.
तिकडे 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 नीट राहा, तिकडे दगड टाक, तिकडं पाठीमागं, तिकडे पाठी नाही, तिथं हातला हाताची इथं.
तिकडे दगड बिगड टाक. इथं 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 हा.
गेला गेला.
बाहेर मी आला. एवढा जातोय का तो? दगडी आहेत ना ते.
हो काय
हा? तो आणि इथं नीट धरा सांगितलं ना बाहेर. तुम्ही गेला असतो. भरोसा नाही.
कुठं गेला?
इथं काय रे, मी इथं बघितलं मी वरती आणलाय त्या भेटल त्याला.
मी येल्लो असो पकडणार मासे.
जाऊ दे त्याला, छोटे.
तुम्हाला फक्त मासे दिसतात, तिथं मी पकडता येत नाही.
नाही नाही एवढा मोठा. भोवरा काहीतरी आहे.
ते हे ऑइल येतं ना.
अरे ना
वाईल येतं इथं, पाण्यातनं वरती वाईल येतं.
खुला पोर आहे इथं.
ए कोण याला मास्तर आहे? पाण्यातनं वाईल येतं,
No, no, no.
पाण्यातनं बुडबुड येतात नाही म्हणून तो ऑइल येतं.
तोंडात पण मासे आहेत. तोंडातच मासे आहेत. तोंडात आहेत.
ए एक काम करा, चला बॅगा भरा, चला घरात जाऊया, वाजले.
थांब आधी जा. तो बघ तो बघ तो बघ.
अहो भाऊ बेकार रे, स्पीड बघ आहे तो.
तू कुत्रा
हे एक काम करायला लागेल,
धूप
ढोपसायला गेला. जाते पाणी इकडं खाली शेतात.
ह्याच्यात तू गेला मागासचा, आता इथं आला ना. कोण गेला? काय करूया? दगडी लावू?
तर तुम्ही नाचू नका, मालक आले तर काय वलटतील आपल्याला.
कसं होतील?
आणि या अशा प्रकारे मासे पकडण्याचा पुन्हा एकदा दुसरा स्पॉट इथे आपल्याला पाहायला मिळतोय. विहिरीच्या बाजूला मासे होते, अचानक मोठे मासे दिसले होते, 3-4 होते. ते पकडण्याचा खूप प्रयत्न झाला पण हाताला एक पण लागला नाही.
समोर दगडी
पाहूया, 100% प्रयत्न सुरू आहे पण यांना भेटणार नाही, 100% गॅरंटीसुद्धा आहे. पाहू शकता या ठिकाणी विहिरीच्या बाजूचे मासे पकडताना अथर्व बायजे पाहायला मिळत आहे. हातात दगड घेऊन आणि तोंडात च्युइंगम घेऊन या ठिकाणी मासे पकडताना पाहूया काय थरार पाहायला मिळतो. तिसरीकडे आहे समर मांढरकर, दोन दोन दगडी घेऊन माझ्या डोक्यात घाला, मी गेलो पकडणार मासे दगडी घालून.
मोठे नाही, लहान पण नाही Sushant दादा. हा मी पोर खुला आहे, कुठून आणलं काय माहिती.
चला हे चला, ए अथर्व घ्या तुमच्या गली बिली आणि चला घरात, लय मासे पकडले हो.
तोंड जाते सर मासे. जा उद्या येऊ.
चला ए. विहिरीचं पाणी एकदा तुम्हाला दाखवतो, एकदम एक नंबर विहीर. आणि विहिरीच्या बाहेर पाणी आहे ना, त्याला मासे आहेत. ॲक्च्युली ते मासे आहेत ना, ते शेतातून आले तिकडने आणि ते इथं राहिलेत. विहिरीच्या बाजूला पाणी आहे ना, त्या पाण्यात राहिलेत.
जा मार मार दगड, दगड मार, हा मार मार
आणि इकडे मासे पकडताना मुलं पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा पाहूया.
दगड मार,
हां चला, बास झाले, चला आता शेवटची माझ्या दगड घरात चला.
हा म्या मार.
तिथं
याची इच्छा पूर्ण.
झालं तुमचं, समजलं काय तर. ए चला,
मोठा मोठा मी ना हसतो तोंडच झाला.
मासे असं पकडतात दगड टाकून. बेसनचं पीठ पहिल्यावर का मासे आहेत काय, गरीब आहेत पीठ खाणारे. हे कोंबडीचं आतडं बितडं लागतं, हो ह्या पोरांना माहीत नाही. आणि विहिरीमध्ये मित्रांनो मासे, बेडूक, कासव असलं की पाणी स्वच्छ राहतं. पाहू शकता या ठिकाणी आतमध्ये कासव आहे का माहीत नाही, नवीनच विहीर आहे. आणि पाणी एक नंबर फुल आहे, एक नंबर. आणि या ठिकाणी ए चला ए, काय हे दोघं जण काय ऐकत नाही, चला म्हणतात तरी पण दगडी लावा. ए दगड लावू नका, तुम्हाला माहिती आहे का? ए दगड लावली ना मग तिकडचा मासा इकडे कसा येईल परत, रात्री चढला तर
जरा ठेवायची जागा न
कुठनं चढल?
तिथे ठेवायची.
जाणार ना मासा शेवटी, उचलवलेला आहे मग जाणार नाही मासा. मी मोठं बघितलं असं Sushant
मासे होते सोन्यासारखे, ते पकडता येत नाही.
पण. अरे मी मागाई मी त्या वरती आणलेला Sushant दादा, तो तिथला दगडीचा मासा आहे ना, मी शपथ आणला मासा.
काय कुठे गेला मग?
ह्या घालवला समरनी.
समर या सांगतो मी, चांगलं धर. तुम्ही दगड उचल जाऊ घ्याला.
चल ए मासे पकडण्यात एक्सपर्ट.
चल आता मर. येऊ
आतापर्यंत वर्ल्ड रेकॉर्ड आहे समरचा, एक पण मासा नाही
उद्या ना येईन आणू आणि बघ
तू येऊ इथे येईन आणू.
भेटलाय.
एका ठिकाणी लावून ठेवू.
हां अरे एक नंबर आयडिया.
लावून नाही.
एका ठिकाणी लावायची, एका ठिकाणी दगडी बिगडी मारायची आणि पिटलायची आणि भेटणार उद्या.
एकदम सरसरा भेटते, सरसर एकदम.
पण उद्या पण राहिले पाहिजेत, राहतील.
राहतील तर काय.
चला तुमचं लय इमॅजिन करतो. काय झालं?
काटा उचलायचा काय
पाय बघा, बाप रे.
मग चांगली मासे पाण्याखाली होती ते.
फुल मेहनती पोरं इथे आपल्याला पाहायला मिळतात आणि मासे काय भेटत नाही ती वेगळी गोष्ट आहे. चला, पण ही मासे पकडण्याची मजा वेगळी असते, होय ना अथर्व? आणि समर आणि विकत आणून खाणे आणि पकडून खाण्यात फरक आहे.
फुकटचे खाणं आणि
नाही, खाण्यात फरक नाही, पकडण्यात मजा आहे, ती वेगळीच आहे. हे बघा,
हा बाई बघ.
हा गांडूळ मासे पकडण्यात एक्सपर्ट आहे, पण त्याचा वर्ल्ड रेकॉर्ड आहे, त्याला एक पण मासा नाही भेटला, ती गोष्ट वेगळी आहे. त्या रेकॉर्ड कोण तोडू शकत नाही.
तुम्ही चोरलाय.
अथर्व भाजीला किती मासे भेटले? हे तुला किती मासे भेटले परवा?
परवा 20 आणि 23, म्हणजे 23.
20 आणि 23, म्हणजे 23. या सारणीला मासे असतात. ते आले होते रे चुकून, आपल्या भेटले होते पण शेतात, ते पण चुकून आले होते ना,
होय.
हे चढणीचे मासे आहेत ना, ते गेले तिथे.
पण भरपूर भेटले. तर चला बाय बाय.
उद्याला ये तिथं.
आणि कोणाला सांगायची नाही जागा.
आणि तू एकटाच
अशा प्रकारे आम्ही निघतोय घरी.
पण ह्या ही ही सुशांत ए, आपण दोघं आणि ह्याला घेऊन येऊया.
ये
हां,
आणि तू बडबडू नको.
या
चा प्लॅन आपला अनसक्सेसफुल झालेला आहे. तर उद्याचा प्लॅन काय आहे?
काय नाही,
तर उद्याचा प्लॅन सांग चल.
उद्या मी येणारच नाही.
मी आहे.
उद्या आपण लावणार आहोत बरणी आणि तो आणि इन घेऊन येणार आहोत पुन्हा एकदा मैदानात सज्ज.
इन घेऊन मासे पकडणार आहे.
पाहूया पुन्हा एकदा किती मासे मिळतात. आणि आजचे मासे किती भेटले सांगा पटकन.
15 तरी भेटले, पण पिशवी फाटली.
15 मासे भेटले होते, पण मेल्यांची पिशवी फाटकी.
आणणार कोण?
तू
कोकणी Sushant.
हां, पिशवी फाटकी, एक मासा भेटता ना हराम.
पण मासे भेटले रे, पण पिशवी फाटली.
तर खूप छान असे प्रयत्न केले होते, परंतु मासं काय मग
पिशवी फाटली नको, पिशवी पाण्यात पडली.
पिशवी पाण्यात पडली म्हणून मासे गेले आहेत, फाटकी नाही. पिशवी चांगली होती आणि मासे जिवंत गेले.
मासे मेले जिवंत.
मासे जिवंत कसे काय पकडले होते ना.
एक मासा
आणि अशा प्रकारे उद्या त्याच सारणीत आपण बरणी लावणार आहोत. तर उद्या नक्की व्हिडिओ पहा. आणि विहिरीच्या बाजूला आपण इन लावणार आहोत. उद्या तर मजा येणार आहे. ए उद्या इन कोणाकडे आहे?
माझ्या नाही शोधा लागलं.
अथर्वकडे इन आहे आणि इन घेऊन आपण मासे पकडणार आहोत. पाहूया. ए अजून कोणी येणार आहे का उद्या मासे पकडायला?
सर्वे सर्वे सूर आहातच.
दोघंच सर्वे सुरे.
अथर्वाला घ्यायचं ना.
तर पाहूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
समोर उद्या तुम्हाला सुट्ट्या.